पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झालाय. पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे येथील विशाल सलगर या 10वीतील विद्यार्थ्यानं सर्व विषयांमध्ये 35 गुण मिळवत 10वी बोर्ड परीक्षेत 35% मार्क मिळवले. त्याला मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि सोशल सायन्स अशा सर्वच्या सर्व विषयात प्रत्येकी 35 गुण मिळाले आहेत. विशाल हा शेतातील सर्व कामे तसेच गायी व म्हशी यांच्या दुधाचा धारा काढत शिक्षण घेत होता. त्याच विशालनं आता 35% गुण मिळवत महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढली आहे. येत्या काळात अधिकचे चांगले शिक्षण घेण्यासाठी विशालची इच्छा आहे. मात्र 35% मिळवलेल्या विशालनं आपल्या गावकऱ्यांसह मित्रपरिवाराचे लक्ष वेधून घेतलंय. गावकऱ्यांनी तर विशालचा 35% गुण मिळवल्याबद्दल सत्कारही केलाय.
उठून धारा काढतो, तिथून शाळेत आवरून शाळेला जातो. शाळेतून आल्यावर थोडं काम करून धारा काढतो. माझे नाव विशाल सलगर, शाळेचे नाव गवटेकर, कशाला पंढरपूर. मला आज 10वीचा निकाल होता. 35% सगळ्या विषयाला मार्क पडलेत.
काय वाटतं?
मी समाधानी आहे. इथून पुढं चांगले मार्क पडेल.